पहलगाम येथे पर्यटकांवर केलेल्या बेछूट अंदाधुंद गोळीबारात तीस जण ठार झाले या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून पाकिस्तानशी युद्ध करून संपूर्ण पाकिस्तानवर कब्जा भारत सरकारने करावा अशी मागणी सांगलीत मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली यावेळी बोलताना मुस्लिम समाजाचे नेते आसिफ बाबा म्हणाले की यासाठी संपूर्ण भारत देशातून लाख मुस्लिम भरती करून एक मुस्लिम बटालियन स्थापन करावे व पाकिस्तानवर संपूर्ण कब्जा करण्यात यावा शेवटचे निर्णायक युद्ध करावे त्यामुळे ही बटालियन फ्रंटला काम करेल पाकिस्तानचे नामोनिशान जगाच्या नकाशावरून पुसून टाकावे आणि हा विषय कायमचा संपावून टाकावा अशी मागणी मुस्लिम समाजाने सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करताना केली आहे पैलगाम येथे जो पर्यटकावरती भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे त्या हल्ल्याचा समजमती समाज समितीतर्फे आम्ही निषेध करतो त्याचप्रमाणे या हल्ल्यामागे विदेशी लोकांचा हात म्हणजे पाकिस्तानचा हात असल्याचा बातम्याचा आहे त्या अनुषंगाने अगर जर पाकिस्तानचा हात असेल तर आम्ही समजमती समाज समितीतर्फे भारत सरकारला मागणी केलेली आहे की इतुल पुढे पाकिस्तानने फुटली दयामाया न दाखवता त्यांच्या विरोधात अंतिम क्षणाचं असं निर्णय युद्ध पुकारावं त्यासाठी संपूर्ण भारतामधून वीस लाख मुस्लिम तरुणाची भरती मेट्रीमध्ये भरती बर्त, करून घ्यावी आणि त्या वीस लाख मुस्लिम भरती बर्त, केलेल्या जवानाच्या जवानांना घेऊन पाकिस्तानमध्ये युद्ध पुकारा आणि त्यासाठी मुस्लिम बटालियन सर्वात पहिला भरला युद्धामध्ये पाठवण्यात यावी अशी मागणी आपण आज भारत सरकारला समस्कृती निस्था, समितीसाठी गेलेली आहे पाकिस्तानला स्वतःच्या मतदाना स्वतः मरत असताना अशा पुरगडात पाकिस्तान करत असेल तर पाकिस्तानवरती यावेळेला कुठलीही दयामाया दाखवण्यात येऊ नये आणि हा कायमचा शंप, विषय संपर्क द्यावा पाकिस्तानचं नाव या भार जगाच्या नकाशावरूनच संपर्क त्यावा काश्मीरमध्ये पहलगाम मध्ये जे निष्पाप पर्यटक बळी गेले त्यांच्या टोळीवर लोणी खाण्याचा प्रकार आज पुन्हा केला जात आहे पुन्हा वेगवेगळ्या अफवा पसरल्या जात आहेत की त्यांना मारताना जात विचार विचारून मागितली धर्म विचारून मागितला हे अफवा पसरून पुन्हा त्यातूनही राजकारण करून जातीवाद पसरण्याचा जो प्रयत्न केला जातो तो निंदनीय आहे वास्तवकथा अतिरेक्याने कुणाचाही न विचार करता लपून छपून गोळीबार केला असताना त्याचे कपडे काढले त्याला धर्म विचारला त्याला कलमा पडायला लावला अशा वेगवेगळ्या आशेचे पोस्ट पाठवून पुन्हा वातावरण गुडू प्रयत्न होत आहे आणि अशा ज्या चुकीच्या पोस्ट टाकून जे लोक आकोआर त्यांच्यावरती बी कारवाई करण्याची करण्यात यावी अशा संस्कृती समाज समिती आपण मागणी जातो